सात वले गाड्या झुकून तयार असा आणि सात पाच मिनिटाचा उद्या आपल्याला गाड्या सुटल्या गाड्या धुरल्यावर क्रमांक या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये तीन गाड्या पडतायत आणि तीन गाड्या लढत आहे हड्याल सुंदर अशी गाडी पळते तेज आणि अर्जुन पड्याल गाडी पडते हरणी आणि वादळ अतिशय सुंदर अशा गाड्या पडत परंतु शेवटच्या क्षणाला डायव्हरचा चलाकपणा आणि गाडी सुंदर असेल सारी पात्र निर्वाद वर्चस्व डीजे वाले हाव निकाल पकडायचे ओ डीजे हा हो तुम्हाला पण वेळ दिला जाल थो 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 दिला जाईल फक्त थोडं ताबा प्रत्येकाला ठिकाणी वेळ दिलं जातो फक्त ताबा थोडं पाहायला ग्या गाड्या सुटल्या गाडी क्रमांक सहा मध्ये दोन गाड्या सुटल्या आणि दोन गाड्यात लढत चलवली तिकडे एक लालामपूरकरांची गाडी आणि तिकडे तीन ला दोघात हो पात्र काटा किरण लढत आहे पाड्या लक्षणे पिस्टॉल सरपंचानीख्या अतिशय सुंदर अशी लढत झाली माझीकडे विषाण आणि पलीकडे सरी वळवा माग सात व आठ आणि नऊ तयार आहे का आठ आणि नऊ तयार आहे का तयार वळवा माग ए गाड्या सुरा ए मतलं चालणार माग सात वळा गाडी क्रमांक सहा मध्ये काटा किरणाल झाली पंच कॅमेऱ्याचा आधार घेताय आणि त्यानंतर या ठिकाणी निकाल दिला जाणार आहे कारण दोन्ही गाड्या दोन्ही ड्रायव्हर अतिशय चलाख होते